टी ट्वेंटी क्रिकेट बदलतंय. आता दोनशे धावा देखील डिफेंड करताना पुरेशा वाटत नाही. आधी दोनशे धावा म्हणजे तुम्ही डोळे झाकून सामना जिंकला. आरसीबी आणि एमआय सामन्यात देखील ओल्ड स्कूल आरसीबी याच विचारात होती. एकशे शहाण्णव धावांचं टार्गेट पुरेसं होईल असं वाटत होतं. मात्र मुंबई इंडियन्सनं आरसीबीची समाधानकारक टोटल पंधरा षटकातच पार करत आरसीबीला तुम्ही काळाच्या किती मागे राहिलात हे दाखवून दिलं. मुंबई इंडियन्सनं इथंच I P L दोन हजार चोवीसचा टोन सेट केलाय. आता गुणतालिकेत मुंबई एक एक पायरी वर चढते. आरसीबी विरुद्धच्या सामन्यात मुंबईनं एकशे सत्त्याण्णव चेस करताना ज्या प्रकारे सुरुवात केली ते पाहता त्यांनी आधीच आपल्यासाठी हा सामना पंधरा षटकांचाच असेल असं गृहीत धरलं असावं. ईशान किशन आणि Rohit Sharma नं पॉवर प्लेमध्येच आरसीबीच्या गोलंदाजांच्या चिंधड्या उडवल्या. त्यानंतर आलेल्या सूर्यकुमार यादवनं सतरा चेंडूत अर्धशतक ठोकत कहरच केला. हा पठ्ठ्या आताच दुखापतीतून सावरून संघात परतलाय. पहिल्याच सामन्यात भोपळाही न फोडता आलेल्या सूर्यानं दुसऱ्या सामन्यात मात्र एकोणीस चेंडूमध्ये बावन्न धावा चोपून बॅड पॅच अन फॉर्म या संकल्पना मला लागू होत नाही हे दाखवून दिलं. मुंबईसाठी दुसरी समाधानाची बाब म्हणजे कर्णधार Hardik Pandya नं अखेर कॅप्टन्सी पाठोपाठ फलंदाजीमध्ये देखील संघाच्या विजयात योगदान दिलं. त्यांना सहा चेंडूमध्ये एकवीस धावा चोपत नव्या एम I टीममध्ये आपण देखील फिट बसतो हे अधोरेखित केलं. मुंबईच्या गोलंदाजीबद्दल काय बोलायचं, एक अकेला सप्पर भारी असं म्हणत जसप्रीत बुमराह हा एकट्यानं आरसीबीचा निम्मा संघ खाल्ला. मात्र मुंबईच्या इतर गोलंदाजांनी निराशा केली. बुमराह विकेट घेत होता आणि दुसरे गोलंदाजांनी धावांची खैरात वाटत होते. त्यामुळेच फक्त तीन फलंदाज डबल डिजिटमध्ये जाऊनही आरसीबीनं जवळपास दोनशे धावा पार उभारल्या. आता आरसीबीकडे मोर्चा वळूया. यंदाच्या हंगामात सर्वात मागास संघ म्हणून आरसीबीनं आपलं नाव करते. तीच जुनी नावं आणि तीच खेळण्याची जुनी पद्धत. आरसीबी ही चेस मास्टर टीम म्हणून ओळखली जाते. मात्र यंदाच्या हंगामात त्यांना चेस करण्याची संधी मिळालेली नाही. मात्र तरी त्यांनी ज्या प्रकारे टार्गेट सेट केलंय ते पाहता ते अजून बदलत्या टी ट्वेंटी क्रिकेटपासून खूप दूर आहेत असं दिसते. इतर संघ आता स्ट्राईक रेटला जास्त महत्त्व देत आहेत. प्रत्येक खेळाडू जास्त चेंडूत मोठी धावसंख्या करण्यापेक्षा मध्ये कमी चेंडूमध्ये इम्पॅक्टफुल खेळी करण्यावरती भर देत आहेत. मुंबईच्या सामन्याविरुद्ध अशी खेळी दिनेश कार्तिक आणि रजत पाटीदारनं खेळली. मात्र फाफ अजूनही ओल्ड फॅशन इनिंगमध्येच अडकलेला दिसला. आरसीबीच्या गोलंदाजीबाबत न बोललेलंच बरं. चिन्नास्वामीची खेळपट्टी फलंदाजीला पोषक असते. छोटी बाउंड्री असल्यानं गोलंदाजाचं मरणच असतं. मात्र आरसीबीचे गोलंदाज आता अवे गेममध्ये देखील सपाटून मार खात आहेत. त्यांच्याकडे सर्व खेळपट्ट्यांवर चालेल असा एकही गोलंदाज नाहीये. मुंबई विरुद्धच्या सामन्यात एकाही गोलंदाजाची इकॉनॉमी ही सिंगल डिजिटमध्ये नव्हती. यावरूनच आरसीबी नव्या टी ट्वेंटी क्रिकेटला ओळखण्यात उशीर करत असल्याचे दिसते. यंदाच्या हंगामामध्ये त्यांची गाडी काही रुळावर येण्याचे चिन्ह दिसत नाहीयेत. आता पुढच्या मेगा लिलावात तरी आरसीबी आपल्या संघामध्ये मोठे बदल करत काट टाकते का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.